Akkalkot road M I D C येथे जळालेल्या कंपनीला आमदार रोहित पवार यांनी भेट देऊन संपूर्ण माहिती जाणून घेतली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते आमदार रोहित पवार यांनी दोन दिवसांपूर्वी घडलेल्या आगीच्या दुर्घटनेची संपूर्ण माहिती घेत पाहणी केली. सोलापुरातील काही दिवसांपूर्वी घडलेल्या आगीच्या दुर्घटनेत नऊ जणांचा मृत्यू झाला होता. त्यात एक दीड वर्षाचा बाळाचा समावेश होता. वरील घटनेचा राज्यात व देशात शोक व्यक्त करण्यात आला होता. दरम्यान बुधवारी आमदार रोहित पवार हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पीडित कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. तसेच घडलेल्या घटनेची माहिती घेत त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या विधानसभा अधिवेशन प्रसंगी सोलापुरातील अग्निशामक दलाचा मुद्दा आक्रमकपणे मांडून पीडित कुटुंबियांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार अशी ग्वाही दिली. तसेच सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याशी बोलताना सोलापुरातील अग्निशामक दलाची तांत्रिकदृष्ट्या नूतनीकरण करणे, कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणे, कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण देणे, सर्व यंत्रणा सुसज्ज करण्यासंदर्भात चर्चा केली. झालेल्या घटनेची चौकशी करून दोषी लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर यू एन बेरिया, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, प्रशांत बाबर, सुनीता रोटे, सरफराज शेख, चंद्रकांत पवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.